Priya आणि विनय सुट्टीवरून परत येत होते. खूप रात्र होती. बाहेरचं वातावरण अगदी पाऊसमय झालं होतं. मध्ये मध्ये आकाशातून विजा चमकत होती. विनय ह्याने लवकर निघायचं ठरवलं होतं, पण हॉटेलमधून त्याला चेकआउट करायला थोडा उशीरच झाला. विनयची नजर GPSकडे गेली. अरे, GPSचा सिग्नल गेलाय. अरे बापरे, आता काय करायचं? पण मला एक शॉर्टकट रस्ता माहिती आहे. थोडा जंगलातून जातो, पण आपण लवकर पोचू. तो प्रियाला सांगतो. प्रियासुद्धा तयार होते. गाडीत आता शांतता होती. गाणीसुद्धा बंद झाली होती. फक्त जे पावसाचे काही थेंब काचांवरती टप टप करून पडत होते त्यांचाच काय तो आवाज. प्रियाला बाहेरचं थंडगार वातावरण खूपच छान वाटत होतं. विनयने आता त्याची गाडी एका अरुंद रस्त्याकडे वळवली. रस्ता जरा खराबच होता. पावसामुळे रस्त्यावरती सगळा चिखल जमला होता आणि आजूबाजूला घनदाट जंगलसुद्धा होतं. जणू काही ते गाडीला गिळायलाच निघालं होतं, इतकं घनदाट जंगल. अचानक विनयला एक प्रचंड मोठा ट्रक वेगाने त्याच्या दिशेने येताना दिसला. ट्रक जवळ आला आणि विनयने जोरात ब्रेक मारला. त्याची गाडी घसरली, चिखल उडाला आणि प्रिया जोरात किंचाळली. अरे सावकाश! विनय थरथरत बोलला, अरे तोच अचानक आला माझ्या समोर वेगाने, काय करू मी? प्रिया आणि विनय दोघंही रस्त्यावरती पाहू लागले, पण रोडवर ट्रक त्यांना दिसलाच नाही.
मग ट्रक गेला कुठे? त्या दोघांना काहीच समजलं नाही. प्रियाने रस्त्यावरती पाहिलं, तिला काही टायरच्या खुणा नाही दिसल्या. मागे वळून पाहिलं विनयने, त्याला रस्ता मोकळाच दिसत होता, कोणता आवाज सुद्धा नाही. प्रिया खूप घाबरली. तिने विनयला सांगितलं की तू लवकर निघ इथून, मला काही इथे बरोबर वाटत नाहीये. विनय प्रियाचं ऐकतो आणि गाडी चालू करतो. विनयच्या मनात चलबिचल चालूच होती. त्याला प्रश्न पडलेला की हा ट्रक गेला कुठे? त्याला काही समजतच नव्हतं. थोडं पुढे गेल्यावर विनय हा गाडी बाजूला थांबवतो आणि प्रियाला सांगतो, मला जरा एक नंबर लागलाय, मी लगेच जाऊन येतो. प्रिया वैतागते, अरे अरे पण या पावसामध्ये आणि ह्या जंगलात? विनय बोलतो, हो हो लगेचच येतो मी, 2 मिनिटातच आलो. तो गाडीचा दरवाजा बंद करतो आणि निघतो. प्रिया आता आतमध्ये एकटीच असते. गाडीत आता फक्त पावसाच्या धारांचा आवाज येत असतो. तेवढ्यात तिला गाडी थोडी हलल्यासारखी वाटते. तिला वाटलं विनय असेल म्हणून ती पटकन वळून पाहते, पण कोणीच नसतं. तिला खूप भीती वाटायला लागली. ती दार उघडून बाहेर जाणारच होती, तेवढ्यात विनय हा दार उघडतो. प्रिया सुटकेचा श्वास टाकते, पण विनय दाराबाहेर काही क्षण उभा राहतो आणि इकडे तिकडे भिरभिरत्या नजरेने बघत असतो. त्याचे कपडे पूर्णपणे ओले झाले होते. पावसामुळे त्याचे केस डोक्याला चिकटले होते आणि त्याच्या चेहऱ्यावर काहीच भाव नव्हता. प्रिया त्याला हाक मारायला लागली, विनय, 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 ठीक आहेस ना? पण तो काही उत्तरच देत नाही आणि गाडीत बसतो.
प्रियाला खूप विचित्र वाटतं. प्रियाचं लक्ष विनयच्या हाताकडे जातं. त्याची हाताची नखं काळसर झाली होती आणि काही ठिकाणी जखमासुद्धा होत्या. प्रिया त्याला विचारते, हे कसं लागलं तुझ्या हाताला? विनय त्याच्यावर सुद्धा काहीच उत्तर देत नाही. तिला खूपच विचित्र वाटायला लागतं की विनय उत्तर का देत नाहीये आणि एवढा शांत का आहे? मग ती विचार करते, मगाशी झालेल्या प्रकारामुळे थोडा विचलित झाला असेल तो. त्याचा मूड चांगला करण्यासाठी ती गाणी लावते, पण तो लगेच म्हणतो, गाणी नको मला, शांतता हवी आहे, फार आवाज नको. त्याचा तो आवाज खूप खोल होता, एकदम थंड. प्रिया विचार करते, हा असा का वागतोय? तिला चिंता व्हायला लागते, पण विनयला ती काही जाणवू देत नाही. पूर्ण रस्ता विनय आणि प्रिया एकमेकांशी काही बोलत नाही, गप्प असतात. थोड्याच वेळात ते घरी पोहोचतात. विनय दार उघडतो आणि गाडीची चावी, सामान आत ठेवून फ्रेश होण्यासाठी बाथरूममध्ये निघून जातो. प्रियासुद्धा कपडे बदलते. तेव्हा तिला बेडरूमच्या जमिनीवरती पायाचे लालसर ठसे दिसतात. रक्त? हे तर रक्त आहे, विनयचं रक्त. पण तो एकदा सुद्धा मला म्हणाला नाही की त्याला एवढं लागलंय. ती मेडिकल बॉक्स घ्यायला हॉलमध्ये जाते. हॉलमध्ये ती TV चालू करते. तेवढ्यात एक ब्रेकिंग न्यूज येते. या डोंगराळ रस्त्यावर एक मृतदेह आढळला आहे. मृत व्यक्तीचं नाव आहे विनय देशमुख. प्रियाच्या कानावरती जेव्हा ही न्यूज पडते तेव्हा ती सुन्न होते. मेडिकल बॉक्स तिच्या हातातून पडतो आणि तुटतो आणि म्हणते, तो तर आत आहे बाथरूममध्ये.
ती हळूच उठते, TV mute करते आणि तेवढ्यात बाथरूमचं दार उघडतं आणि विनय बाहेर येतो. जेव्हा प्रिया विनयला बघते, त्याचा चेहरा पूर्णपणे विद्रूप झाला होता. त्याचा पूर्ण चेहऱ्यावरती रक्त होतं, मांसांचे लचके त्याच्या अंगावरती लोंबत होते. त्याचा पूर्ण शर्ट हा रक्ताने भरला होता. त्याच्या कपाळावरून रक्ताच्या धारा वाहत होत्या आणि तो असा चालत होता जसं काही तो स्वतःचं शरीर ओढून ओढून चालत होता. प्रिया भीतीने मागे सरकते आणि घाबरत विचारते, तू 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 कोण आहेस? तो जवळ येतो, काहीतरी बोलण्याचा प्रयत्न करत असतो आणि त्याचा चेहरा तो तिच्या जवळ आणतो आणि बोलतो,
त्या अपघातात फक्त मीच नाही, तू सुद्धा मेली होतीस प्रिया.
प्रिया जोरात किंचाळते हे ऐकून आणि तेवढ्यात TV आपोआप चालू होतो.
ब्रेकिंग न्यूज, विनय देशमुख यांचा मृतदेह घटनास्थळी सापडला, पण प्रिया देशमुख अद्याप सापडलेली नाही. अपघात इतका भयंकर होता की ती सरळ खोल दरीत फेकली गेली असावी असा पोलिसांचा अंदाज आहे. पोलिसांचा तपास सुरू आहे.
जर तुम्हाला ह्या गोष्टी ऐकायला आणि बघायला आवडत असतील तर लगेच लाईक करा आणि सबस्क्राईब करा माझ्या या चॅनलला. माझ्या चॅनलचं नाव आहे Bhaykatha live.